नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Railtell. आज 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक नवीन अध्याय सुरू झालेला आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्याला अखेर रेल्वे नकाशावरती स्थान मिळालं आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा संपून अहिल्यानगर ते बीड या नवीन रेल्वे मार्गाचं थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं आहे. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. यासोबतच अमळनेर ते बीड हा टप्पा आता पूर्ण झालेला आहे, ज्यामध्ये 5 नवीन रेल्वे स्टेशन्स, 15 मोठे ब्रिजेस, 90 छोटे ब्रिजेस, 15 रोड ओव्हर ब्रिज आणि 31 रोड अंडर ब्रिज यांचा समावेश आहे. ही केवळ आकडेवारी नाही, तर कठोर परिश्रम आणि दूरदृष्टीचं प्रतीक आहे, जे बीडला उर्वरित महाराष्ट्राशी जोडणार आहे. चला तर मग ह्या नवीन ट्रेनचं वेळापत्रक जाणून घेऊया. ट्रेन नंबर 71441 किंवा 71442 अहिल्यानगर ते बीड DEMU ट्रेन सेवा सुरू झाली आहे. ही ट्रेन आठवड्यातून 6 दिवस धावणार आहे. सकाळी 6:55 ही गाडी अहिल्यानगरहून निघेल आणि दुपारी 12:30 बीडला पोहोचेल. परतीच्या प्रवासामध्ये दुपारी 1 वाजता बीडवरून निघून संध्याकाळी 6:30 ती अहिल्यानगर येथे पोहोचेल. तब्बल 5 ते 5.5 तासांचा वेळ जी ट्रेन का घेत आहे, तर ह्या मार्गावरती अजून सिग्नलिंग सिस्टीम आणि विद्युतीकरण हे दोन्ही सुरू झालेले नाही. त्यामुळेच येणाऱ्या काही काळामध्ये हे अंतर 3 तासावर येईल. ही ट्रेन अहिल्यानगर, नारायणडोहो, न्यू लोणी, सोलापूरवाडी, न्यू धानोरा, कडा, न्यू आष्टी, वेताळवाडी, हतोला, अमळनेर भांड्याचे, जाटनांदूर, इगनवाडी, रायमोह, राजुरी आणि बीड या स्थानकावरती थांबेल. या ऐतिहासिक क्षणासोबतच एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे मित्रांनो. मध्य रेल्वेने अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव आता अधिकृतरित्या बदलून अहिल्यानगर असं केलेलं आहे. आता नवीन रेल्वे मार्ग सुरू झाल्यामुळे बीडवरून थेट मुंबईसाठी पुण्यामार्गे एक एक्सप्रेस ट्रेन सुरू करावी अशी मागणीला जोर धरू लागलेला आहे. ही मागणी पूर्ण झाल्यास बीडच्या लोकांना थेट राज्याच्या राजधानीशी जोडणी मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.